एकत्र भेटल्यानंतर काढलेले फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करतो अशी वेळोवेळी धमकी देऊन खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या आरोपीला 24 तासांच्या आत जेरबंद करण्याची कामगिरी विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने केली आहे. पोलिसांनी त्या आरोपीकडून गुन्ह्यातील 4,30,000 रुपयांचे एकूण 7 तोळे जप्त करून हा गुन्हा उघडकीस आणला आहे. आरोपी कृष्णकांत अमर रिजोरा, राहणार 43, अभिषेक नगर, रुबीनगर, बालाजी मंगल कार्यालय, सोलापूर याने फिर्यादीच्या पीडित मुलीस सोलापुरातील डीमार्ट जवळ असलेल्या वसुंधरा कॉलेजच्या मागील बाजूस मैदानामध्ये भेटण्यासाठी बोलवले होते. ते दोघे एकत्र भेटले असताना काढलेले फोटो व व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये असून ते मी तुझ्या नातेवाईक व मित्रांना तसेच सोशल मीडियावर व्हायरल करतो अशी त्याने धमकी दिली होती. त्याने वेळोवेळी धमकी देऊन फिर्यादीकडून एकूण 120.7 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 6,48,500 रुपयांचा ऐवज घेतला होता. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 354, 384 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या गुन्ह्यातील आरोपी कृष्णाकांत अमर रिजोरा याला 24 तासाच्या आत अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील एकूण 4,30,000 रुपयांचे एकूण 7 तोळे जप्त केले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील व गुन्हे प्रकटीकरणाचे पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार गायकवाड आणि त्यांच्या सहकार्यांनी केली आहे.